अखेर मितेशला भावपूर्ण श्रद्धांजली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यातील गडब गावमध्ये मितेश पाटीलला कॅन्डल मोर्चा काढून श्रद्धांजली वाहण्यात आली. पेण तालुक्यातील गडब या गावांमध्ये खेड्यापाड्यातले लोक येऊन मेणबत्ती पेटवून मितेशला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. तमाम तरुणाई मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व खेड्यापाड्यातले ग्रामपंचायत हद्दीतले सरपंच तसेच वडखळ विभागातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मितेश याला एका छोट्याशा कारणास्तव 5 जणांनी शस्त्राने वार करून त्याची हत्या करण्यात आली. यासाठी इथं जमलेले सर्व तरुणाई, महिला वर्ग, सर्व ग्रामपंचायतचे सरपंच सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते व प्रशासनाकडे एकच मागणी करत होते की या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, अशी मागणी या सर्व पंचक्रोशीमधून प्रशासनाकडे येत आहे. प्रशासनाने कुठल्याही पद्धतीने दीर्घाई न करता या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा किंवा फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी होत आहे.
नाही तर त्या तिथे जा, त्या तिकडे जा, पुढे जा. अहो, आणि किती जा?
विश्राम. या ठिकाणी मी थोडक्यातच एक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी विनंती करतो की या गडप ग्रामपंचायतच्या
गडप ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत. ताई, तुम्ही कशा पद्धतीने निषेध करणार आहात?
आज आमचा गडपगावचा मुलगा मितेश जनार्दन पाटील हा अलिबाग इथे गेला असता त्याची निर्घृण हत्या झाली. या हत्येचा मी जाहीर निषेध करतो. तर त्यांच्या या गुन्हेगारांना शिक्षा ही झालेच पाहिजे, त्यांना हा न्याय मिळालाच पाहिजे. जोपर्यंत हा न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्व काराव ग्रामस्थ आणि त्यांना जोपर्यंत न्यायाचा जो कायदेशीर न्याय आहे त्याची त्यांना अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा सुरू ठेवणार आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द
न्यायाचा लढा संपूर्ण त्यांच्या पाठीशी लढण्यासाठी ताई सक्षम आहेत, ग्रामपंचायत त्याची सक्षम आहेत. आपल्यासमोर दुसरे दादा आहेत. दादा, नाव काय आपलं?
आपण हा जो लढा लढणार आहात, आपण पूर्वी पहिल्यापासून त्यांच्यासोबत आहात आणि आपण प्रत्यक्ष काही गोष्टी पाहिल्या तिथं जाऊन, तर आपण कशा पद्धतीने हा लढा लढणार आहात?
आम्ही हा लढा आता कायद्याच्या मार्गदर्शनानेच आम्ही लढणार आहोत आणि आत्तापर्यंत आम्ही कायद्यानेच चाललेलो आहोत. आणि आता या मितेश पाटीलच्या मृत्युमुखी पडल्यानंतर त्या लोकांनी जे आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे त्यांच्यासाठी की गडप गावातीलच नाही तर पेण तालुक्यातील लोक येऊन इथे निषेध करत आहेत. तर आमचा शासनाला एकच मागणी आहे की त्याला फाशीची सजा व्हावी, जेणेकरून बाकी जे मित्रमंडळी आहेत किंवा बाकी इतर अलिबाग ठिकाणी बोला की पेण ठिकाणी जी येणारी माणसं आहेत त्यांना त्या माणसांपासून काही धोका होणार नाही, ह्याची शासनाही खबरदारी घ्यावी, ही आमची ग्रामस्थांची नम्र विनंती.
त्यांच्या घरच्यांची काळजी शासनाने घ्यावी असं दादांचं म्हणणं आहे. आपल्यासमोर काका आहेत. काका, नाव काय आपलं?
माझं नाव दिनेश तुकाराम म्हात्रे.
आपण कशा पद्धतीने मितेशला न्याय देण्यासाठी पुढाकार घेणार आहात?
ज्या बेदरकारपणे आणि निगरूणपणे आमच्या लाडक्या मितेशची, जो आमच्या सर्व गडप गावाचा लाडका होता, त्याची ज्या पद्धतीने हत्या करण्यात आली त्याचा सर्वप्रथम आम्ही समस्त ग्रामस्थ आणि संपूर्ण ग्रुप ग्रामपंचायत ही जाहीर शब्दात निषेध करते. आणि यापुढे आम्ही अशा वृत्तीला जाहीर इशारा देतो की आमच्या गडपच्या लोकांकडे जर वाकड्या नजरेने बघाल आणि जर असं कृत्य पुन्हा जर करण्याचा धजावाल तर आम्ही त्यांना त्यांची त्यांची खांडोळी खांडोळी करून टाकू. आणि नितेशला न्याय मिळण्यासाठी आम्ही पराक्रमाची शर्त करू आणि त्याला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
न्याय मिळण्यासाठी खूप गडपमधून मोठ्या प्रतीने उत्साह तरुणाचा होते. काका आपल्यासमोर होते, आपल्यासमोर सरपंच ताई होते, आपल्यासमोर एक दादा होते. यांनी तो सुद्धा सांगितलं की जोपर्यंत न्याय मितेशला मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा मागं घेणार नाही.
की माझा मुलगा चांगला असावा आणि प्रत्येकाला वाटतं की माझ्या मुलाने चांगला, आणि खरंच मितेश हा चांगलाच होता, परंतु ह्या क्षुल्लक गोष्टीवर जर एवढं प्रकार अघोरी कृत्य जर करत असतील तर ह्या आपल्या जवान मुलांनी पण याचा विचार करायला पाहिजे. पण आपण काय करायला पाहिजे आणि काय करायला नाही. आई वडील आपल्याला नेहमी आपले 10 वाजले 9 वाजले की आपल्याला हल्ली मोबाईल झालेत, मुलांना फोन करतात, मला आहेस कुठं, एवढे आतुरतेने ते तुमचे विचार करतात. तर त्या आई वडिलांचा पण तुम्ही विचार करावा आणि त्या पद्धतीने प्रत्येक जवान मुलांनी वागावं.
प्रत्येक जवान मुलाने वागावं असं जांभळे साहेबांचं म्हणणं आहे. एक तरुणाला खूप मोठा संदेश आहे की आपण कशा पद्धतीने वागलं पाहिजे. जे आज मितेश आपण बघतोय त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय, परंतु असं कृत्य आपल्या तरुणाईमध्ये कोणाचं होऊ नये असं संदेश एक जांभळे साहेबांनी दिलेला आहे. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड. आज आपण गडप गावा या ठिकाणी आहोत. मितेशला न्याय देण्यासाठी आज कॅन्डल मार्च मोर्चा या गडप गावामध्ये झाला. आपल्यासमोर जांभळे सर आहेत. जांभळे सर, आपण कशा पद्धतीने निषेध करणार आहात?
खरं तर आता सर्वांची इथे भाषणं तुम्ही ऐकलेली आहेत. 2 दिवसापूर्वीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र साहेब फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्यांना गृह खात्याचा चांगला अभ्यास आहे. हा जो प्रकार घडलेला आहे तो त्यांच्या कानापर्यंत कसा पोचेल आणि त्यांना हा जो आरोपी आहे त्यांना कशी फाशी शिक्षा होईल या दृष्टीने आम्ही सर्व गावकरी आणि सर्व तालुका याचं हे विचार करतो.
पण साहेब, त्यांच्यावर सराईत गुन्हेगारांवर अनेक गुन्हे दाखल आहेत असंही सांगितलं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर मी ऐकून आहे की तिथे पोलिसांना पण ते उद्धट बोललेले आहेत. जर खरंच पोलिसांना वर्दीची स्वतःची ही जर असेल तर नक्कीच सांगतो की त्यांना फाशी शिक्षा दिल्याशिवाय ते गप्प बसणार आणि साक्ष पण चांगल्या प्रकारे ते देतील.
असेच कॅन्डल मोर्चे काढले प्रत्येक गावागावातून काढणार आहेत असं समजलं जात आहे. हे तरुणाईमध्ये तो वावरणारा मितेश होता, चांगला खेळाडू सुद्धा होता, त्याबद्दल काय सांगाल?
मितेश हा स्मित भाषी होता की परवा मी त्यांच्या घरी गेल्यानंतर पहिलं आमच्या डोरवीतला भाचा पण आमचा आहे, गेल्यानंतर की एक स्मित चेहरा हसता सर्वांना मिळून बसून घेणारा, की दुर्दैव कसं आहे ते बघा, तर तो 2 दिवसापूर्वी सर्व ग्रुप घेऊन तो यात्रेला गेला होता आणि पुन्हा 2 दिवसात पुन्हा तो दोघंजण ते यात्रेला गेले. तिथे कबड्डीच्या मॅचेस होत्या आणि ते तिथून मग ते तिथे यात्रेला गेले आणि अक्षयला हा प्रकार घडला की तो एक होतकरू पोरगा होता, वयाचे 27 वर्षी एवढं मोठं अंत झालं. खरंच जर त्या माऊलीवरती हीच जर वेळ आपल्यावर आले तर आपल्याला काय दुःख वाटत असेल, हे जर प्रत्येकाने याचा जर विचार केला तर नक्कीच याला फाशी देण्यासाठी ही सर्व जनता एकत्र येऊन खऱ्या अर्थाने या मितेशला श्रद्धांजली वाहण्यासाठी त्याला सर्व एकत्र होऊन सगळे न्याय देण्यासाठी सगळे आमच्या पाठीशी राहतील एवढंच मी जनतेला विनंती करतो आणि हीच खरी श्रद्धांजली वाहतो.
पण साहेब, आता हे तरुणाई आपल्यासमोर भरपूर आहे, या तरुणाईला काय संदेश देणार तुम्ही?
तर तरुणाला एवढंच सांगतोय की क्षुल्लक कारणावर हा प्रकार घडलेला आहे.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला.